पहिला रो आहे, दोन दात पाडी आहे, कासाला रेडी आहे.
बर बर मुरा जातीच्या म्हशी आपल्याला या ठिकाणी विक्रीसाठी दिसत आहेत. तर बघूयात आपण की तेवढं खरोखरच ही म्हैस दूध देत आहे का.
तर दहा लिटर दूध आहे.
बर
म्हैस आहे तेरा लिटर कॅपॅसिटीची.
बर पहिली बकेट इथं ठेवलेली आपण, ही पूर्ण नऊ लिटरची बकेट भरलेली. आणि हे बघा. बर
तिसऱ्या वेताची म्हैस आहे.
बर
तिला आत्ता साधारण आपल्या गोट्यामध्ये तर नऊ नऊ लिटर दूध आहे.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, सध्याला आपण बघतोय की सर्वत्र शेतकऱ्यांना म्हैस_पालन सुरू करायचं आहे किंवा असे काही शेतकरी आहेत की ज्यांना एकदम म्हैस पालनातल्या कुठल्याच पद्धतीचं नॉलेज नाही किंवा कुठल्याच पद्धतीची माहिती नाही, तर त्या शेतकऱ्यांना जरी म्हैस_पालन जर सुरू करायचं असेल तर अशांसाठी मी आज आलेलो आहे महिमा dairy_farm कोल्हापूर या ठिकाणी आलेलो आहे. तर या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीच्या म्हशी या ठिकाणी खरेदी करायला भेटणार आहेत. तर पहिल्यांदा आपण यांची पहिल्यांदा आपण ओळख करूयात. नमस्कार सर.
नमस्कार,
तर आपलं नाव आणि संपूर्ण पत्ता सांगा.
माझं नाव संदीप कांबळे, गाव पुष्पनगर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. आपलं हे फार्म गाव पुष्पनगरमध्येच चालू आहे, Mahima dairy farm.
आपल्याकडे डेली किती अवेलेबल असते stock?
Daily stock available असतो तशा दहा म्हशी आपल्याकडे कायम अवेलेबल असतात, दहा ते वीस म्हशी. आणि आपला आठवड्याला लॉट येतच राहतो, त्याच्यामुळं शेतकऱ्यांना कधीही म्हशी अवेलेबल होतील इथे.
बर बर तर सगळ्यात महत्त्वाचा असा प्रश्न या ठिकाणी असं मला विचारायचं की आता कित्येक शेतकरी असे असतात की त्यांना काही जणांना दहा काही काही म्हशी घ्यायची असतात, काही जणांना पाच म्हशी घ्यायची असतात. मग कशा पद्धतीने आपल्याकडे किती प्रकारची क्वांटिटी आली पाहिजेत म्हैस घ्यायला?
नाही, आपल्याकडे कसेही आले, एक ज्याला एक घ्यायचे त्याने आले चालेल, ज्याला दहा घ्यायचे त्याने आले चालेल, ज्याला पाच घ्यायचे त्यांनी आलं चालेल. त्यांना सगळ्या पद्धतीच्या म्हशी आपण देतो इथे. रेट म्हणजे आपण महाराष्ट्रात सगळ्यात स्वस्त म्हशी आपलं फार्म देतं, महिमा dairy_farm.
बर बर
आणि हरियाणात घेण्यापेक्षा माझं तर मत आहे शेतकऱ्यांनी इथे येऊन दोन टाईम मिल्किंग बघून मगच म्हशी घ्याव्या.
बरोबर. सगळ्यात महत्वाचं जसं तुम्ही सांगितलं मला की मिल्किंगचा आता आपण बघतो की लाईव्ह मिल्किंग करणं गरजेचं आहे, कारण का व्हिडिओमध्ये आपण बघतो की कोण बारा लिटर म्हणतं, कोण पंधरा लिटर म्हणतं, ते तितकं त्या मशीनी दिलं पाहिजे दूध.
होय होय, बरोबर आहे, दिलं पाहिजे. हो,
तर मग ते तसं लाईव्ह मिल्किंग किती टाइम आपण करून देता, ते देता का आपण?
नाही, आपण शेतकऱ्यांच्या इच्छेवरती आहे. शेतकऱ्यांनी दोन दिवस थांबावे, तीन दिवस थांबावे, तर आपण चार टाईमसुद्धा लाईव्ह मिल्किंग त्यांना दाखवू शकतो आणि मगच त्यांनी तो निर्णय घ्यावा त्या म्हशी संदर्भात.
बर. आणि रेटमध्ये कसं असणार आहे आता, म्हणजे कमीत कमी रेट आणि जास्तीत जास्त रेट आपला किती आहे?
कमीत कमी रेट आपल्याकडे एक लाख दहा हजार आहे आणि जास्तीत जास्त रेट आपल्याकडे एक लाख चाळीस हजार रुपये.
बरं. आणि किती दुधाची क्षमता कितीपर्यंत असते?
दुधाची क्षमता दहा लिटरपासून ते पंधरा लिटरपर्यंत आहे.
उनको एक ही संदेश देना चाहता हूँ, एक बार हमारे कोल्हापुर में महिमा dairy_farm के ऊपर विजिट करो। अगर एक बार जो अगर महाराष्ट्र का ग्राहक यहाँ आ गया ना, दूसरी ना तो वो हरियाणा जाएगा ना दूसरे डेयरी के ऊपर जाएगा। ऐसा रेट देंगे उनको और ऐसा दूध वाला पशु देंगे हम।
जे काही नवीन शेतकरी शेतकरी आहेत जे पहिल्यांदाच या व्यवसायामध्ये पडतात तर त्यांना जास्त याच्यातलं माहिती नसतात गोष्टी, कारण का बारकाई बघणं हा व्यवसायातला खूप महत्वाची गोष्ट.
बरोबर.
मग ते बारकाई तुम्ही त्या शेतकऱ्यांना सांगता का, किंवा तो गोठा सेट करायसाठी तुम्ही काय काय मदत करता?
आता कसं आहे, नवीन जे शेतकरी आहेत त्यांना तर मी पहिलं सांगतो की तुम्ही इथं येऊन एक दोन दिवस थांबा. आमचे जे भैया किंवा आमचा जो गोठा व्यवस्थापन आहे तो कशा प्रकारे आहे, सा सकाळी चारा किती वाजता टाकतात, त्याच्यानंतर धाराचं टायमिंग काय आहे, त्या जनावराला खुराक कसल्या पद्धतीने दिला जातो, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मिनरल मिक्सचर वापरतो का, ह्या बऱ्याच बारकाईच्या गोष्टी आहेत.
बर.
त्या शेतकऱ्यांनी ज्याला नवीन गोटा करताना बिंदास्त होऊन इथं या, भले तुम्ही खरेदी करा नका करू तो तुमचा प्रश्न आहे, पण तुम्ही इथे येऊन एकदा गोटा व्यवस्थापन बघा. कारण आज जर आमच्या गोट्यामध्ये ती म्हस जर सात लिटर दूध देते तर आज काय तो भैया काय देव नाही आहे की तो सात लिटर दूध पिणार आहे. तोही माणूस आहे, तुम्हीही माणूस आहे, फक्त हा भाग आहे तो व्यवस्थापनाचा आहे. त्याच्या गोटा व्यवस्थापनावर जर सात लिटर दूध निघत असेल तर तुम्हालाही त्या व्यवस्थापनामध्ये चालून तुम्ही सात लिटर दूध काढू शकता त्या म्हशीचं.
आणि जास्तीत जास्त जे आपल्या म्हशी आहेत त्या कोणकोणत्या भागात जातात?
जास्तीत जास्त आपल्या सोलापूरला गेलेत, कोल्हापूरला गेलेत, लातूर भागात आहेत, त्याच्यानंतर गडचिरोलीलाही गेलं. आता बरेच कस्टमर कर्नाटकामधून पण येत आहेत, त्यामुळे चांगला रिस्पॉन्स आहे आता यावेळेस.
तर तुम्ही माझ्यासमोर पाहू शकता बऱ्याचशा अशा मुरा म्हशी, मुरा जातीच्या म्हशी आपल्याला या ठिकाणी विक्रीसाठी दिसत आहेत. तर प्रत्येक म्हशीची माहिती या ठिकाणी आज आपण या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत.
पण दुसऱ्या व्यताचे हिला आता साधारण तेरा लिटर दूध आता तयार आहे.
हां,
हिचं हिची मिल्क कॅपॅसिटी चौदा लिटर आहे, पण आपल्या गोट्यात आता तेरा लिटर आहे.
बर
रिंग सिंग आहे, कासाला रेडा आहे तिच्या, दाताला सहा आहे.
बर बर बर. तर सगळ्यात महत्त्वाचा आणखीन असा प्रश्न की मग तुम्ही जे लाईव्ह मिल्किंग असतं ते करून देता का ग्राहकांना?
हो, आपण इथं दोन टाइम तीन टाइम मिल्किंग करूनच देतो त्यांना म्हशी.
बरोबर. आणि काय हिची किंमत काय असणार आहे?
हिची किंमत फक्त एक लाख तीस हजार रुपये, तीस हजार रुपये.
एक लाख तीस हजार रुपये. या म्हशीबद्दल माहिती सांगा.
ही म्हैस आहे नऊ नऊ लिटर दुधाची आहे, तिसऱ्या वेताची म्हैस आहे.
बर बर
तिला आत्ता साधारण आपल्या गोट्यामध्ये तर नऊ नऊ लिटर दूध आहे, आहे तिचं तसं वीस लिटर कॅपॅसिटीची आहे.
बर बर
आणि ही तिसऱ्या वेताची म्हैस आहे, हिला कासाला रेड आहे.
बर बर. हिची किंमत काय सांगितली तुम्ही?
हिची किंमत फक्त एक लाख पंचेचाळीस हजार रुपये, पंचेचाळीस हजार रुपये.
एक लाख पंचेचाळीस हजार रुपये. काय निगोशिएबल होते का त्यातनं, का फिक्स रेट असतात आपले?
मी आप नाही, बऱ्यापैकी आपण कमी करतो, पण जास्तही शेतकऱ्यांनी अपेक्षा करू नये, कारण महाराष्ट्रात आपण कमी किमतीत म्हैस आपणच देतो इथे.
बरं. आता मला ह्या म्हशीबद्दल थोडीशी माहिती सांगा.
ही म्हैस हिला आता तर दहा लिटर दूध आहे, म्हैस आहे तेरा लिटर कॅपॅसिटीची.
बर बर. आणि हिच्या खाली काय आहे आता सध्याला?
हिच्या कासाला रेडी आहे,
रेडी. बरं. हिची दुधाची क्षमता काय असणार आहे?
तेरा लिटर दूध आहे तिला, तेरा लिटर.
तेरा लिटर.
आजच लोड उतरला आहे, त्याच्यामुळे आज तर तिला पाच पाच लिटर दूध आहे.
बर, चला. तर आता ही जी पुढची जी म्हैस आहे याच्याबद्दल माहिती सांगा थोडी.
ही पहिला रो आहे, दोन दात पाडी आहे, कासाला रेडी आहे.
बर बर. हम्म हम्म.
हिच्या दुधाची कॅपॅसिटी बारा लिटर आहे. आज सकाळीच तिने साडे दहा लिटर दूध दिलं आहे.
साडे दहा लिटर.
हो, कासाला रेडी आहे हिच्या पण.
आणि हिच्या खाली काय आहे? रेडी आहे. बर.
हिचं काय दुधाची क्षमता काय असणार आहे आणि किंमत काय असणार आहे?
बारा लिटर आहे, सकाळी सहा संध्याकाळी सहा लिटर. किंमत फक्त एक लाख तीस हजार रुपये.
एक लाख तीस हजार रुपये.
हम्म.
तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता एक लाख तीस हजारमध्ये ही तुम्हाला पहिला रोज म्हैस या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहे.
ही पण दुसऱ्या वेताची म्हैस आहे.
बर
हिला चौदा लिटर दूध आहे आता तयार.
बर
कासाला रेड आहे तिच्या.
रेड आहे. आणि हिची दुधाची क्षमता काय असणार आहे?
दुधाची क्षमता पंधरा लिटर आहे तिची. एक लाख पस्तीस हजार रुपये.
असणार आहे हिची एक लाख पस्तीस हजार रुपयामध्ये शेतकरी मित्रांनो अशा प्रकारची म्हैस तुम्हाला या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर त्याचबरोबर दुसरं आणखीन महत्त्वाचं म्हणजे बरेचसे ग्राहक देखील तुम्ही बघू शकता, बरेच कस्टमर देखील इथं आलेले आहेत म्हैस खरेदीसाठी.
ही दुसऱ्या वेताची आहे म्हैस, दुसऱ्या वेताची आहे.
हां,
तिला साधारण चौदा लिटर दूध आता तयार आहे.
किती होताची म्हैस आहे ही?
दुसऱ्या दुसऱ्या वेताची आहे, चौदा लिटर दूध आता तिला तयार आहे.
बरं बरं, हिच्या खाली काय आहे आता?
तिच्या कासाला रेडी आहे.
बरं बरं, आणि काय आहे जे दुधाची क्षमता काय असणार आहे?
दुधाची क्षमता पंधरा ते सोळा लिटर आहे, पण आता आज तर तिचं चौदा लिटर दूध आपल्या गोट्यामध्ये तयार आहे.
बर, तर या म्हशीबद्दल माहिती सांगा.
दुसऱ्या वेताची म्हस आहे, कासाला रेडी आहे.
बर,
कानाचा चौकोन बघा, तिच्या ऑर्डरची साईज बघा, रेडी आहे तिच्या.
रेडी आहे. आणि दुधाची क्षमता काय असणार आहे?
सोळा लिटर आहे.
सोळा लिटर. आणि हिची किंमत काय असणार आहे?
हिची फक्त एक लाख चाळीस हजार रुपये.
एक लाख चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार.
हे दोन ग्राहक या ठिकाणी आलेले आहेत, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की कशा पद्धतीने म्हैस या ठिकाणी खरेदी केली जातात. नमस्कार काका, काय म्हशी बघितले का तुम्ही इथल्या?
नमस्कार. चाललंय, बघायचं चाललंय.
बरोबर, कशा वाटल्या तुम्हाला?
म्हशी बऱ्या वाटल्या, पण अजून मालकांशी काही चर्चा झाली नाही.
बर बरं बरं, कुठून आलाय तुमचं गाव?
म्हणजे आमचं गाव मांडवी, बिद्री कारखाना जवळ.
बर बरं बरं, कसं कुठली पसंत वगैरे पडली का तुम्हाला?
नाही अजून, आत्ता सुरुवात चालली आहे, बघू की तुमच्याकडनं माहिती.
बरोबर. किती किती म्हशी घ्यायची तुम्हाला?
एकच म्हैस घ्यायची आहे.
एकच घ्यायची आहे.
हां, पहिले आहेत आमच्याकडे दोन.
बर, पहिल्यांदाच आलात का का तुम्ही?
पहिल्यांदाच आले, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच आला. कसा संपर्क झाला तुमचा आणि यांचा?
व्हॉट्सअपवरनं संपर्क झाला.
व्हॉट्सॲपवरून संपर्क. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, तुम्हाला जर एक, दोन किंवा तीन जर म्हशी जर खरेदी करायची असतील तर महिमा dairy_farm कोल्हापूर या ठिकाणी तुम्ही येऊन आरामशीर पद्धतीनं या म्हशी खरेदी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता लाईव्ह मिल्किंग सुरू आहे. लाईव्ह मिल्किंग करून आपण म्हशी खरेदी करणं हे खरंच खूप गरजेचं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता डायरेक्ट लाईव्ह मिल्किंग चालू आहे सध्याला. बघूयात आपण ह्या ज्या म्हशी आहेत त्या तितक्याच खरोखर पद्धतीनं दूध देतात का. इथं पण चालू आहे लाईव्ह मिल्किंग डायरेक्ट चालू आहे. हा, आणि हिची जी कॅपॅसिटी आहे ही अठरा लिटरची सांगितलेली आहे आपल्याला त्यांनी. तर बघूयात आपण तेवढं ती दूध देते का, हे बघू शकता.
आणि इथं पण चालू आहे. अ, इसका क्या कॅपॅसिटी कितना है इसका मिल्किंग का?
इसका चौदह से लेकर सोलह लीटर तक की है जी.
चौदा से लेकर सोळा सोळा लिटर तक.
हाँ जी, हाँ जी.
अ, तर शेतकरी मित्रांनो बघू शकता चौदा ते सोळा लिटर या म्हशीची दुधाची क्षमता आहे. तर बघूयात आपण की तेवढं खरोखरच ही म्हैस दूध देत आहे का.
वो बाल्टी वो।
तर बघू शकता बघा ही बकेट भरलेली आहे, पूर्ण बकेट भरलेली तुम्ही बघू शकता. किती लिटरची बकेट आहे ही? नऊ लिटरची. शेतकरी मित्रांनो बघू शकता नऊ लिटरची ही बकेट आहे आणि खरोखर ही पूर्णपणे भरलेली, हे बघू शकता तुम्ही, फुल अशी ही बकेट पूर्णपणे भरलेली. आणि ह्याच म्हशीला ही दुसरी बकेट चालू आहे आता बघा, लाईव्ह मिल्किंग वीस लिटर. शेतकरी मित्रांनो ही जी मिल्किंग कॅपॅसिटी आहे, पहिली बकेट इथं ठेवलेली आहे आपण, ही पूर्ण नऊ लिटरची बकेट भरलेली. आणि हे बघा ही बकेट आहे, हे टोटल मिळून आपण बघू शकतो एक दहा लिटर दूध ह्या दोन्ही बकेटमध्ये दिसतंय. म्हणजे साधारणतः एका टाइमला दहा तर दोन वेळेचं वीस लिटर दुधाची क्षमता ह्या म्हशीची आहे, हे बघू शकता. लाईव्ह मिल्किंग करून आपण बघितलं की वीस लिटर पर्यंत दूध देणाऱ्या मशीनचं आपण लाईव्ह मिल्किंग केलेलं आहे आणि त्या खरोखर पद्धतीनं तेवढ्या दूध देत आहे. तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला देखील अशाच प्रकारच्या जर म्हशी जर खरेदी करायच्या असतील तर अवश्य एकदा महिमा dairy_farm कोल्हापूर या ठिकाणी अवश्य एकदा संपर्क साधा. मित्रांनो मी भेटेल तुम्हाला अशाच प्रकारच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय जवान जय किसान, धन्यवाद.